रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे तेहतीस. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहिणी बंधू चुलता, कृष्ण माझा. कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू, उतरी पैल तीरू भवनदीचा. कृष्ण माझे मन, कृष्ण माझे जन, सोईरा सज्जन, कृष्ण माझा. तुका म्हणे माझा श्री कृष्ण विसावा, वाटे न करावा परता जीवा. कृष्णच माझी माता, पिता, बहीण, बंधू आणि चुलता आहे. कृष्णच माझा गुरु आणि भवनदीच्या पलीकडे नेणारा तारूही आहे. माझे मन, जन, आप्त, इष्ट, सज्जन कृष्णच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या विश्रांतीचे स्थान कृष्णच आहे. याकरिता हा कृष्ण यापुढे माझ्या जीवाहून कधीच वेगळा करू नये असे मला वाटते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.